मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फाशी संदर्भात केलेल्या विधानानंतर महाविकास आघाडीचे नेते आता आक्रमक झाले. कोणत्या आरोपीला फासावर लटकावलं याची माहिती मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. महाराष्ट्रापासून काय लपवताय का असा सवालही त्यांनी केलाय. दरम्यान 2-4 महिन्यांपूर्वी अशीच एक घटना घडली होती आणि यामध्ये आरोपीला फाशी देण्यात आली होती असं विधान एकनाथ शिंदेंनी केलं होतं. यावर महाविकास आघाडीचे नेते आता आक्रमक झालेले आहेत. संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांना हा सवाल केलेला आहे. फाशी कुठे दिली याबाबतची माहिती द्या, काही लपवत आहेत का अशा प्रकारचा सवाल त्यांनी केला. ही फाशी नेमकी कुठे केली, 2 महिन्यांपूर्वी कोणत्या आरोपीला शिक्षा दिली अशा प्रकारचे सवाल विरोधकांनी आता उपस्थित केलेत. मुख्यमंत्र्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं. अशा एका घटनेमध्ये आरोपीला फासावर लटकावलेलं होतं असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि यावर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सवाल उपस्थित केलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फाशी संदर्भात केलेल्या विधानानंतर महाविकास आघाडीतले नेते आक्रमक झालेत.
2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक, कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली, याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रापासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हा, दुसरा असं आहे की फाशीची जागा त्यांनी सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी दिली?
Zee 24 taas.